उंबरविहीर येथे पोषण महासप्ताह दिन साजरा. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उंबरविहीर येथील अंगणवाडी केंद्रामध्ये नियमित लसीकरण व पोषण महासप्ताह कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी विविध रानभाज्यांचे प्रात्यक्षिक करण्यात आले. कडधान्ये कडधान्यांचे प्रात्यक्षिक करण्यात आले. मोड आलेल्या कडधान्यांची माहिती दिली. शरीराला आवश्यक असणारे कॅल्शियम, लोह, खनिज कोणत्या भाज्या व कडधान्ये खाल्ल्यापासून फायदा होतो हे सांगण्यात आले. अंगणवाडी सेविका श्रीमती सविता चौधरी यांनी गरोदर माता, स्तनदा माता, गावातील महिलांना पोषण आहाराबद्दल माहिती दिली. गरोदर मातेने दिवसातून किती वेळेस आहार घेतला पाहिजे, बालकाला किती वेळेस आहार दिला पाहिजे, कोणता आहार, लोहयुक्त गोळ्या घेतल्या पाहिजे याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाला उपस्थित अंगणवाडी सेविका श्रीमती सविता चौधरी, आरोग्य सेविका श्रीमती पुष्पा राठोड, आरोग्य सेवक श्री नंदकिशोर देवरे, समुदाय आरोग्य अधिकारी श्री आकाश शिंदे सर, आशा सेविका श्रीमती पार्वती चौधरी, गटप्रवर्तक श्रीमती सुमित्राताई खंबाईत उपस्थित होते. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल गायकवाड.
क्षण मोलाचे. आपल्या बाळाचं मेंदूचं जाळं कसं तयार होतं हे आपल्याला आपल्या बाळाच्या म्हणजे अवतीभोवती गोष्टी असणाऱ्या ह्या गोष्टी आपण सतत त्या बाळासमोर करायला पाहिजे.